ब्रिटानिया इंडस्ट्रीकडून अंगणवाडी केंद्रांना साहित्य वाटप. ब्रिटानिया न्यूट्रिशन फाउंडेशनचे सामाजिक कार्य कौतुकास्पद. Rishikesh Shelar. M I D C Ranjangaon येथील ब्रिटानिया न्यूट्रिशन फाउंडेशनकडून बेलवंडी येथील पंधरा अंगणवाडी केंद्रांना वजन काटे, उंची मीटर पट्टी, कुपोषित मुलांना फूड बॉक्स, अंगणवाडी सेविकांना साडी यांचे वाटप नागवडे कारखान्याचे चेअरमन सावता हिरवे, सरपंच ऋषिकेश शेलार, गोरख शेलार, गणेश शेलार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच ऋषिकेश शेलार यांनी बोलताना सांगितले की ब्रिटानिया कंपनीने बेलवंडी गावात आतापर्यंत लाखो रुपयांचे साहित्य दिले आहे. अंगणवाडीसाठी विविध प्रकारचे साहित्य आज दिले आहे. त्याबद्दल ब्रिटानिया कंपनीचे आणि त्यांच्या टीमचे आभार मानले. यावेळी ब्रिटानिया कंपनीचे एरिया कॉर्डिनेटर अक्षय कदम, वैष्णवी भापकर, ज्ञानेश्वर शेलार, राजू हवालदार, मुन्ना हवालदार, श्रीकांत साळुंके यांच्यासह अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.
येतात काय बस.
आज बेलवंडी गावामध्ये बेलवंडी ग्रामपंचायत हद्दीतील ज्या पंधरा अंगणवाडी शाळा आहेत, या शाळांना ब्रिटानिया न्यूट्रिशन फाउंडेशन यांच्या माध्यमातून या फाउंडेशनचे जे एरिया कॉर्डिनेटर आहेत अक्षयजी कदम आणि वैष्णवीजी भाटकर मॅडम यांच्या माध्यमातून पंधरा अंगणवाडी शाळांना वजन काटे, उंची मापक आणि अंगणवाडी सखींना साड्यांचं वाटप असं त्यांच्या माध्यमातून वस्तूंचं वाटप आज झालेलं आहे. खरं तर ब्रिटानिया कंपनी आहे, या कंपनीला आमचे सहकारी मित्र गोरखदादा शेलार असतील, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय सावतानाना असतील, या सर्वांनीच एक रिक्वेस्ट केली आणि त्यांच्या सी एस आर फंडच्या माध्यमातून आज ब्रिटानिया फाउंडेशनने या माध्यमातून अंगणवाडी शाळांना मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे जवळपास अठ्ठ्याहत्तर मुलांना ते फूड बॉक्सचं वाटप करतायत की ज्या मुलांमध्ये कुपोषणाचं प्रमाण आहे किंवा ज्यांच्यामध्ये त्या वयाच्या तुलनेमध्ये वजन भरत नाहीत, अशा मुलांना फूड बॉक्सच्या माध्यमातून एक पौष्टिक खाद्यपदार्थ देण्याचं काम हे न्यूट्रिशन करते. खरं तर एक चांगला आणि स्तुत्य उपक्रम आज बेलवंडी गावामध्ये होतोय आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ब्रिटानिया न्यूट्रिशन फाउंडेशनच्या माध्यमातून आणि सर नेस वाडिया फाउंडेशनच्या माध्यमातून जे जे काही सामाजिक उपक्रम असतील की ज्या माध्यमातून आरोग्य, शिक्षण, उपजीविका यामध्ये जे काही भरीव काम करता येईल ते काम करण्याचं आश्वासन या कंपनीचे एरिया मॅनेजर असतील, त्यांचे सर्व एरिया कॉर्डिनेटर असतील यांनी दिलेलं आहे आणि तशा प्रकारचं काम बेलवंडी गावामध्ये होतंय. त्याबद्दल मी ब्रिटानिया कंपनीचे आभार मानतो. त्याबद्दल आणि सर्वांनी जे काही सहकार्य केले आणि ही कंपनी इथपर्यंत आणण्याचं ज्यांनी ज्यांनी काम केले मग त्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.